नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, PM किसान योजनेचा पुढील येणारा 19वा हप्ता शेतकरी ओळखपत्र म्हणजेच farmer unique ID असेल तरच मिळणार का, अन्यथा मिळणार नाही का, अशा प्रकारचा बऱ्याच जणांनी प्रश्न विचारलेला आहे. बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे. तर या संदर्भातील थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी agristack yojana सुरू केलेली आहे आणि या योजनेअंतर्गतच शेतकऱ्यांना शेतकरी ओळखपत्र म्हणजेच farmer unique ID दिलं जात आहे. आता हे farmer unique ID तयार करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला agristackच्या वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन करावं लागतं. प्रत्येक राज्यासाठी वेगवेगळी वेबसाईट सुरू करण्यात आलेली आहे, जसं की महाराष्ट्रासाठी mhfr.agristack.gov.in या वेबसाईटवरून आपल्याला सर्वप्रथम रजिस्ट्रेशन करावं लागतं. आपण रजिस्ट्रेशन केल्यानंतर काही दिवसामध्ये आपली farmer unique ID तयार केली जाते. तर या वेबसाईटवरून मित्र हो, आतापर्यंत बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपली farmer unique ID साठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांची farmer unique ID तयार देखील झालेली आहे. मित्र हो, प्रत्येक शेतकऱ्याला farmer unique ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र काढणं हे अनिवार्यच आहे, गरजेचंच आहे. कारण तुम्हाला जर शासनाच्या, केंद्र शासनाच्या असू दे किंवा राज्य शासनाच्या असू दे, ज्या काही विविध योजना राबवल्या जातात त्या योजनांचा जर लाभ तुम्हाला घ्यायचा असेल, पीक विम्याचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल, पीक कर्जाचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल, शासनातर्फे मिळणाऱ्या नुकसान भरपाईचा लाभ तुम्हाला जर घ्यायचा असेल तर तुमच्याकडे farmer unique ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र असणं गरजेचं आहे, आवश्यकच आहे. त्यामुळे आपल्याला farmer unique ID तर काढावीच लागणार आहे, शेतकरी ओळखपत्र आपल्याकडे असणं अनिवार्यच आहे. पण मित्र हो, सध्या PM किसान योजनेचा जो काही 19वा हप्ता वितरित केला जाणार आहे 24 फेब्रुवारी रोजी, या 19व्या हप्त्यासाठी मात्र PM किसान योजनेतील लाभार्थ्यांना शेतकरी ओळखपत्र म्हणजेच farmer unique ID जे आहे ते अनिवार्य सध्या तरी करण्यात आलेलं नाही. कारण या संदर्भात मित्र हो, केंद्र सरकारकडून देखील कुठल्याही प्रकारची सध्या माहिती देण्यात आलेली नाही किंवा केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांच्याकडून कुठल्याही प्रकारची अशी माहिती देण्यात आलेली नाही की PM किसान योजनेचा 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी शेतकरी ओळखपत्र म्हणजेच farmer unique ID असणं अनिवार्य आहे. अशा प्रकारची कुठलीही माहिती केंद्रीय कृषी मंत्र्यांकडून किंवा केंद्र सरकारकडून देण्यात आलेली नाही. कारण मित्र हो, देशामध्ये जवळपास 9 करोडपेक्षा जास्त PM किसान योजनेचे लाभार्थी आहेत, तर महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 19 लाखपेक्षा जास्ती हे PM किसान योजनेचे लाभार्थी आहेत. त्यापैकी जवळपास 9 लाख लाभार्थ्यांना PM किसान योजनेचे हप्ते जे आहेत ते वितरित केले जातात.
आणि हे महाराष्ट्रातील 9 लाख लाभार्थ्यांचं देखील अजूनपर्यंत farmer unique ID तयार झालेलं नाहीये. त्यामुळे मित्र हो, केंद्र सरकारकडून आपल्याला आता सध्या मुभा दिली जाईल की PM किसान योजनेचा 19वा हप्ता जो आहे तो आपल्या खात्यामध्ये जरी आपली farmer unique ID तयार झालेली नसली, शेतकरी ओळखपत्र जरी आपलं तयार झालेलं नसलं तरी देखील आपल्या खात्यामध्ये हा PM किसान योजनेचा हप्ता जो आहे तो जमा केला जाईल. पण मित्र हो, आता जर आपल्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा हप्ता जमा होणार आहे म्हणून आपण जर निश्चिंत राहिला तर तुम्हाला पुढे PM किसान योजनेचा हप्ता देखील मिळणार नाही, त्याचबरोबर पीक विम्याचा लाभ देखील मिळणार नाही, पीक कर्जाचा लाभ देखील मिळणार नाही, शासनाकडून मिळणाऱ्या नुकसान भरपाईचा लाभ देखील आपल्याला मिळणार नाही आणि शासकीय ज्या काही शेतकऱ्यांसाठी योजना राबवल्या जातात त्या योजनांचा देखील लाभ आपल्याला मिळणार नाही जर आपण शेतकरी ओळखपत्र म्हणजेच farmer unique ID बनवलं नाही तर. त्यामुळे farmer unique ID शेतकरी ओळखपत्र आपल्याला बनवणं अनिवार्य आहेच, आपल्याला काढणं गरजेचंच आहे. पण जर सध्या आपण हे farmer unique ID बनवलं नाही किंवा शेतकरी ओळखपत्र आपण जर तयार केलं नाही तर आपल्याला PM किसान योजनेचा 19वा हप्ता मिळणार नाही असं होणार नाही. कारण मित्र हो, बरेचसे लाभार्थी हे PM किसान योजनेसाठी पात्र आहेत, पण त्या लाभार्थ्यांनी अजूनपर्यंत farmer unique ID काढलेली नाही, शेतकरी ओळखपत्र काढलेलं नाही आहे. त्यामुळे शासनाकडून यासाठी आपल्याला मुभा दिली जाईल, मुदत वाढवून दिली जाईल. जसं की eKYC साठी केंद्र सरकारकडून आपल्याला वेळोवेळी मुदत वाढवून देण्यात आलेली होती, त्याचबरोबर आपला लँड सीडिंग डाटा अपडेट करण्यासाठी देखील आपल्याला वेळोवेळी मुदत वाढवून देण्यात आलेली होती. त्याचबरोबर आपल्या बँक खात्याला आधार सीडिंग म्हणजे DBT link करण्यासाठी देखील केंद्र सरकारकडून आपल्याला वेळोवेळी मुदत वाढवून देण्यात आलेली होती. याचप्रमाणे मित्र हो, आपल्याला farmer unique ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र बनवण्यासाठी देखील केंद्र सरकारकडून मुदत देण्यात येईल. पण सध्या जो काही 19वा हप्ता आपल्याला मिळणार आहे तो आपला farmer unique ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र जरी तयार केलेलं नसलं, बनलं नसलं तरी देखील आपल्या खात्यामध्ये हा वितरित केला जाईल. पण पुढे जो काही PM किसान योजनेचा 20वा हप्ता आपल्या खात्यामध्ये वितरित केला जाईल त्यासाठी मात्र आपल्याला farmer unique ID शेतकरी ओळखपत्र जे आहे ते केंद्र सरकारकडून अनिवार्य केलं जाऊ शकतं. त्यावेळेस आपल्याला मुदतवाढ दिली जाईल का नाही सांगता येत नाही. पण सध्या तरी मित्र हो, PM किसान योजनेच्या 19वा हप्ता वितरित करण्यासाठी आपल्याला शेतकरी ओळखपत्र म्हणजेच farmer unique ID अनिवार्य केलं जाऊ शकणार नाही. तर मित्र हो, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न होता, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा संभ्रम होता की PM किसान योजनेचा 19वा हप्ता शेतकरी ओळखपत्र म्हणजेच farmer unique ID असेल तरच मिळेल का? तर या संदर्भात मित्र हो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.